MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
श्रीमद वीरशैव कुरहीन शेट्टी ज्ञाती संस्था एकशे एक्क्याण्णव साखरपेठ सोलापूर सालाबादप्रमाणे आज श्री नींलकठेश्वर देवस्थान येथे सर्व विश्वस्तांच्या उपस्थितीत ब्याऐंशीवा रथोत्सव समितीचे पदाधिकारी पुढीलप्रमाणे निवड करण्यात आलेले आहेत. प्रेसिडेंट सतीश सिद्धराम कुनी, अध्यक्ष महेश एज्जा, उपाध्यक्ष चिरंजीव चंदू बंदगी, सेक्रेटरी लखन मिठ्ठा, सहसेक्रेटरी रवी नागेल्ली, खजिनदार संतोष कामूर्ती, उपाध्यक्ष चंदू बंदगी, नरसिंग महंता, शिवराज बंदगी, ऋषिक दयावरकोंडा, गुरु टंगसाल, बाबू महंता, शेखर बिनगुंडी, अमोल आडकी, नितेश धुलम, पुंडलिक कनकी, कार्याध्यक्ष सुनील धुळम, हनुमंत मिठ्ठा, महेश कनकी, आनंद मद्दी, राजेश महंता, अमर आरकेल, लखन पोगुल, प्रभाकर कुनी, पांडुरंग आरकेल, रुपेश महंता, भास्कर रुमंडला, अनिल आरकेल, पवन गवनी, किरण मिठ्ठा, शेखर एज्जा, अंबादास महंता, श्रीनिवास कामूर्ती, विलास महंता, प्रशांत बुगडे, रमेश गणपा, मल्लिकार्जुन दयावरकोंडा, त्र्यंबकेश्वर टंगसाळ, मिरवणूक प्रमुख महेश धुलम, उमेश धुलम, शिवराज धुलम, अजय गवनी, मुरलीधर मुटकरी, संदीप गडगी, मनोज मुटकिरी, नरसिंग महंता, अनिल मातगुंडी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.